हवामान विभागाने ताजा अंदाज जाहीर केलाय. त्यानुसार उद्या गुरुवार सोळा ऑक्टोबर ते परवा शुक्रवार सतरा ऑक्टोबर दरम्यान पंधरा जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलाय. हवामान विभागाने गुरुवार सोळा ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, जळगाव, नाशिक, नाशिक घाट, अहिल्यानगर, पुणे, पुणे घाट, सातारा घाट, सातारा, रायगड, रत्नागिरी, धुळे या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शुक्रवार सतरा ऑक्टोबर रोजी नाशिक, नाशिक घाट, पालघर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. काल वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर समाधानकारक उत्तर न मिळाल्याने आज पुन्हा एकदा विरोधकांच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाची राज्य निवडणूक आयुक्त आणि राज्य निवडणूक मुख्य अधिकाऱ्यांसोबत सुमारे तासभर बैठक झाली आहे. या बैठकीत ठाकरे बंधूंनी निवडणूक अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. व्हीव्हीपॅट नसेल तर बॅलेटवर निवडणुका घ्या अशी मागणी ठाकरे बंधूंनी आयोगाकडे केली आहे. तर मतदार याद्यांमधील घोळावरून शेकापचे जयंत पाटील चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसून आलंय. माओवादी संघटनेच्या पॉलिट ब्युरोचा सदस्य असणाऱ्या भूपतीने बुधवारी सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे आत्मसमर्पण केलंय. गडचिरोली येथे आयोजित एका समारंभात त्याने आपली A K forty seven rifle मुख्यमंत्र्यांना सुपूर्द केली. त्यासोबतच जवळपास साठ नक्षलवाद्यांनी आपली शस्त्र टाकली आहेत. यामुळे माओवादी चळवळीला बसलेला हा एक मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. मुख्यमंत्र्यांनी या सर्वांना भारतीय संविधानाची प्रत भेट देत त्यांचे समाजाच्या मुख्य प्रवाहात स्वागत केले. यावेळी त्यांनी गडचिरोली पोलिसांचे अभिनंदनही केले. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या जेडीयू पक्षाने विधानसभा निवडणुकीसाठी सत्तावन्न उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. त्यामध्ये सत्तावीस नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली असून अकरा उमेदवार हे गत दोन हजार वीसच्या निवडणुकीत पराभूत झाले होते, त्यांनाही नव्याने तिकीट देण्यात आलंय. जेडीयूच्या पहिल्या उमेदवार यादीत एकही मुस्लिम चेहरा मैदानात उतरवण्यात आला नाहीये, तर चार महिलांना मैदानात उतरवण्यात आलंय. दोनशे त्रेचाळीस सदस्य असलेल्या बिहारमध्ये सहा आणि अकरा नोव्हेंबरला मतदान होणार असून चौदा नोव्हेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहेत. याआधी भाजपनेही एकाहत्तर उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. जनसुराज पक्षाचे संस्थापक प्रशांत किशोर यांनी बिहार विधानसभा निवडणूक लढवणार नसल्याचा निर्णय जाहीर केलाय. मी निवडणूक लढवणार नाही, पक्षाने हा निर्णय घेतलाय. मी पक्षात जे काम करत आलोय तेच सुरू ठेवणार. पक्षाच्या व्यापक हितासाठी मी संघटनात्मक काम करत राहीन. मी जर स्वतः निवडणुकीला उभा राहिलो तर पक्षाच्या प्रचाराकडे दुर्लक्ष होऊ शकतं, त्यातून पक्ष संघटनेच्या कामाला फटका बसेल, त्यामुळे पक्षहितासाठी हा निर्णय घेतलाय असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांच्या नेतृत्वाखालील तामिळनाडूतील द्रविड मुन्नेत्र कळघम सरकार आज राज्य विधानसभेत हिंदी भाषेच्या वापरावर बंदी घालणारं विधेयक सादर करण्याची शक्यता आहे. सरकारचा संपूर्ण तामिळनाडूमध्ये हिंदी होर्डिंग्ज, बोर्ड, चित्रपट आणि गाण्यांवर बंदी घालण्याचा मानस आहे. सरकारने मंगळवारी रात्री कायदेतज्ञांसह आपत्कालीन बैठक बोलावली आणि या विधेयकावर चर्चा केली आहे. तामिळनाडू विधानसभेचे विशेष अधिवेशन काल चौदा ऑक्टोबर रोजी सुरू झालं असून ते सतरा ऑक्टोबर रोजी संपणार आहे.
पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये चांगलाच संघर्ष पेटल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काल रात्री सीमेवर या दोन्ही देशांच्या सैनिकांमध्ये भीषण चकमक झाली. दोन्ही देशांचं मोठं नुकसान झालंय. पाकिस्तानने दोनशेहून अधिक अफगाण तालिबानी सैनिकांना ठार मारल्याचा दावा केलाय, तर तेवीस पाकिस्तानी सैनिकही मारले गेले आहेत. दरम्यान अफगाणिस्तानने अठ्ठावन्न पाकिस्तानी सैनिकांना ठार मारल्याचं आणि पंचवीस पाकिस्तानी लष्करी चौक्या ताब्यात घेतल्याचं म्हटलंय. आज बुधवारी भारतीय शेअर बाजारामध्ये जोरदार तेजी दिसून आली आहे. अमेरिकन फेडरल रिझर्व्हने व्याजदर कपातीचे संकेत दिल्याने गुंतवणूकदारांनी जोरदार खरेदी केली. व्यवहार बंद होताना सेन्सेक्स पाचशे पंच्याहत्तर अंकांनी वाढून ब्याऐंशी हजार सहाशे पाच वर, तर निफ्टी एकशे सत्याऐंशी अंकांनी वाढून पंचवीस हजार तीनशे तेवीस वर बंद झालाय. गुंतवणूकदारांच्या संपत्तीत सुमारे चार पूर्णांक एकोणतीस लाख कोटी रुपयांची वाढ झाली आहे. आज बी एस ई सेन्सेक्सच्या तीस पैकी तेवीस समभाग हिरव्या रंगात बंद झाले आहेत. Bajaj Finance, Bajaj Finserv, Asian Paints, Larsen and Toubro, Trent यांचे शेअर्स वाढले आहेत, तर Tata Motors, Infosys, Axis Bank, Tech Mahindra आणि कोटक महिंद्रा बँक्सचे शेअर घसरलेत. अभिनेता पंकज धीर यांचं बुधवारी निधन झालं. ते अडुसष्ट वर्षांचे होते. त्यांनी बी आर चोप्रा यांच्या लोकप्रिय टीव्ही शो महाभारतमध्ये उदार कर्णाची भूमिका साकारली होती. ते बऱ्याच काळापासून कर्करोगाशी झुंजत होते. पंकज धीर यांनी अनेक हिंदी चित्रपट आणि टीव्ही मालिकांमध्ये काम केलंय. ते चंद्रकांता, युग, the great Maratha आणि बडी बहू सारख्या मालिकांमध्ये दिसलेत. त्यांनी आशिक आवारा, सडक, सोल्जर आणि बादशाह सारख्या चित्रपटांमध्येही काम केलंय. त्यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या वन डे आणि टी ट्वेंटी मालिकेसाठी भारताचा संघ मंगळवारी उशिरा रवाना झालाय. या दौऱ्यात प्रथम तीन सामन्यांची वन डे मालिका खेळली जाणार आहे. त्यानंतर पाच सामन्यांची टी ट्वेंटी मालिका खेळली जाईल. वन डे मालिकेला एकोणीस ऑक्टोबरपासून तर टी ट्वेंटी मालिकेला एकोणतीस ऑक्टोबरला सुरुवात होणार आहे. यातील वन डे मालिकेत विराट कोहली आणि रोहित शर्मा हे बऱ्याच महिन्यानंतर कमबॅक करणार आहेत.